पश्चिम बंगालसारख्या राज्यात स्वतः सिद्ध केल्यानंतर पदोन्नती मिळवून जगदीप धनखड यांनी थेट उपराष्ट्रपती पदी प्रतिष्ठापना झालेली होती. भाजपने उपकृत केलेल्या एखाद्या व्यक्तीने जरा जरी स्वतःची स्वतंत्र बुद्धी वापरण्याचा प्रयत्न केला की काय होते हे सत्य पुन्हा एकदा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याने अधोरेखित झालेलं आहे. धनखड यांच्या आकस्मिक राजीनाम्याचे स्वागत करावे की त्याबद्दल खेद व्यक्त करावा हे विरोधी पक्षालाही कळलेलं नाही आणि वरून आदेश नसल्याने भाजपवासियांना उमगलेलं नाही. विरोधी पक्षांना धनखड यांच्याविषयी ममत्व वाटावं असं त्यांनी कधी वर्तनही केलेलं नव्हतं ना विचार. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. अशा पदावरील व्यक्तीने तटस्थ पक्षनिरपेक्ष असावं अशी घटनाकारांची अपेक्षा होती, पण त्यांनी तेही पाळलेलं नाही. आणि मग आता आपण पाहतो आहोत की लोकसभा, राज्यसभा हे राज्यसभा सर्व राज्याचे विधानसभा, राज्यपाल, राष्ट्रपती आदींनी ही अपेक्षा धुळीस मिळवली. त्यास कित्येक दशके आता उलटली. हे सर्व महामहिम सत्ताधीशांच्या ताटाखालचे मांजर होण्यात धन्यता मानतात. धनखड हे अशाच मालिकेतील एक समजावेत का? नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की राष्ट्रपती उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे आणि पूर्ण देशभरामध्ये जी चर्चा चालू आहे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की बीजेपीचं राजकारण काय चालू आहे. म्हणजे संवैधानिक पदावर विराजमान होण्यासाठी पात्रता असेलच असं नाही. म्हणजे भाजपनं भाजपचं राजकारण नेमकं काय खुणावतं याचा जर आपण शोध घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की म्हणजे हे सगळं जे चालू आहे मग त्यामध्ये आपले महाराष्ट्राचे अगोदरचे भगतसिंग कोश्यारी राज्यपाल किंवा अनेक ठिकाणचे राज्यपाल हे सगळे जर पाहिले, हे संवैधानिक पद आणि ते कशा पद्धतीने हे सगळं वर्तन करतात, मग या सगळ्या ह्याच्यामुळं मग ही त्या पदालाच पात्र नव्हती की काय अशा शंका उपस्थित होतात आणि मग त्यांना मुदतपूर्वच त्यांना पदावरून मग पायउतार केला जातो. असा सगळा भाग होताना पाहायला मिळतो आहे. पदाचा राजीनामा दिला त्यांनी, त्यासाठी वैद्यकीय कारणही सांगितलं, पण ते अनेकांना पटलेलं नाही. जे उपराष्ट्रपतींनी राजीनामा जो दिलेला आहे आणि त्यांनी दिलेलं वैद्यकीय कारण हे का पटण्यासारखं नाही आणि म्हणून मग त्यांचा टर्निंग पॉईंट काय झाला, कारण त्यांनी मग ते महाभियोगाचा खटला जस्टिस वर्माचा कसा दाखल करून घेतला, विरोधकांनी सहा साठ खासदारांनी सह्या करून तो दिला आणि त्याच्यावर सत्ताधारी पक्षाची एकाही खासदारची सही नव्हती. हा तो टर्निंग पॉईंट आहे. पण अनेक ठिकाणी त्यांनी निपक्षपाती नाही तर एकाच पक्षाचा सभापती अशा पद्धतीने काम केलेलं आहे. तसं पाहता राज्यसभेचा असो किंवा लोकसभेचा असो, सभापती हे निपक्षपाती असं पद राहिलेलं आहे.
पण ते त्यांनी पाळलेलं नाही. केंद्रात आणि राज्यामध्ये सध्या भाजप आपल्या मित्रपक्षासह सत्तेमध्ये आहे. दोन्हीकडं भाजपनं जवळपास अकरा वर्षाचा सत्ताकाळ भोगलेला आहे. यामध्ये मग दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष जर सोडली तर पुन्हा भाजप एकनाथ शिंदेना सोबत घेऊन सत्तेत विराजमान झाला. पण या सत्ता काळात भाजप प्रणित सरकारनं अनेक संवैधानिक पदावर, मग ते मंत्रिपद असोत की इतर संस्थांनी संस्थान संस्थांची पदं असोत, त्या ठिकाणी कोणालाही अपेक्षित नसलेल्या लोकांच्या नियुक्त्या केल्या. पण विशेष बाब म्हणजे अनेकांचे कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच त्यांना हटवण्यातही आलं. त्यामुळं ज्या लोकांच्या नियुक्त्या झाल्या त्या खरंच पात्रता बघून झाल्या का, असा प्रश्नही निर्माण झालेला आहे. पण यामागं भाजपचं राजकारण नेमकं काय खुणावतंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण ह्या सगळ्या गोष्टी ठरवून केल्या जात असतील तर त्यामागचं कारण काय आहे ह्याही गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतात. म्हणजे नुकतंच देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपला पदाचा राजीनामा दिला. यासाठी आपल्याला डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितल्याचं कारण त्यांनी दिलेलं आहे. पण त्यांना तडकाफडकी राजीनामा त्यांचा तडकाफडकी राजीनामा आणि त्यांनी दिलेलं कारण हे न पटणारं असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. कारण सोमवारी रात्री साडेनऊ वाज वाजण्याच्या सुमारास त्यांची प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणानं राजीनामा दिला. पण त्याच दिवशी सकाळी त्यांनी राज्यसभेच्या बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या बैठकीला उपस्थिती लावली. तसंच अधिवेशनाचा पहिलाच दिवस असल्याने आपल्या अध्यक्षतेखाली राज्यसभेचं कामकाजही त्यांनी चालवलं. त्यांना यापूर्वी कुठल्याही गंभीर स्वरूपाचा आजार असल्याचा किंवा त्यासाठी त्यांनी काही काळ विश्रांती घेतल्याचीही नोंद नाही किंवा त्यांनी राजीनामा दिला त्या दिवशी त्यांची अचानक तब्येत बिघडली असंही काही घडलं नाही. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार राजीनामा दिला हे त्याचं त्यांनी सांगितलेलं कारण हे न पटणारं आहे, म्हणजे कोणालाही न पटणारं आहे. पण त्यामुळं अद्याप अडीच वर्षाचा कार्यकाळ बाकी असतानाच त्यांना या पदावरून पायउतार व्हावं लागलं, कारण भाजपची तशी इच्छा होती. म्हणजेच या पदासाठी ते पात्र नव्हते असा त्याचा अर्थ निघतो. म्हणजे आपण डायरेक्ट म्हणालो नाही तरीही त्यांना उमेदवारी दिली गेली अशी चर्चा आहे. आणि मग ही चर्चा काय आहे, कशा स्वरूपाची आहे हे आपण तपासून पाहतो आहोत की त्याचबरोबर म्हणजे राज्याचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना किंवा तामिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी आणि पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल जगदीप धनखड हे नुकतेच उपराष्ट्रपती पदावरून पायउतार झाले. या सर्व राज्यपालांनी संबंधित राज्यांना आणि तिथल्या बिगर भाजप सरकारच्या मुख्यमंत्र्यांना जेरीस आणल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी घेतलेले निर्णय फिरवण्याचं आणि अडवण्याचं काम तिथल्या राज्यपालांनी केलं. त्याचबरोबर तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या मंत्रिमंडळाने विधानसभेत केलेल्या कायद्यावर सह्या न करता ते परत पाठवून देणं, तसंच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा आणि जगदीप धनखड यांचा वाद सर्वश्रुत आहे, पूर्ण देशाने तो पाहिलेला आहे. त्यांच्यातील वाद इतका विकोपाला गेला होता की ममताने धनखड यांना ट्विटरवर ब्लॉक केलेलं होतं. म्हणजे राज्यपालांसोबतच्या वादामुळे राज्यामध्ये सरकारी विद्यापीठाचे कुलपती हे राज्यपाल असतात, पण त्यांना हटवून मुख्यमंत्री हेच कुलपती असतील असा कायदा ममता बॅनर्जी यांना बनवावा लागला, पण तो राज्यपालांनी पास होऊ दिला नाही. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेत राहिलेले राज्यपाल म्हणून भगतसिंग कोश्यारी यांचा उल्लेख करावा लागेल. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी यामुळं कोश्यारींवर मोठ्या प्रमाणावर टीका झालेली होती. तसंच राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना देखील त्यांनी काम करताना अनेक बाबीमध्ये सहकार्य केलं नाही असा त्यांच्यावर आरोप आहे. राज्यपाल नियुक्त बारा आमदार असतील किंवा नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर नवा अध्यक्ष निवडणुकीसाठी राज्यपालांना पत्र पाठविल्यानंतर त्यांनी तो प्रस्ताव फेटाळून लावलेला होता. आता ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर महाराष्ट्राचं पुढचं राजकारण त्याच्यावरच अवलंबून होतं हे आपल्या लक्षात येतं. या घडामोडीमुळे केंद्रातील भाजप प्रणित एन डी ए सरकारच्या शिफारशीनुसार राष्ट्रपतींनी बिगर भाजप शासित राज्यामध्ये नियुक्त केलेले राज्यपाल हे केवळ भाजप विरोधातील सरकारांना त्रास देण्यासाठीच नियुक्त केलेले होते का, असा प्रश्न उपस्थित होतो. एकूणच राज्यपाल म्हणून नियुक्त केलेल्या या लोकांची खरंच त्या पदावर विराजमान होण्याची पात्रता होती की केवळ राजकीय फायद्यासाठीच त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती, असा प्रश्न आजही विचारला जातो. कारण या राज्यपालांना मोठ्या प्रमाणावर विरोध झाल्यानंतर किंवा त्यांची गरज संपल्यानंतर त्यांना हटवण्यात आल्याचंही दिसून आलेलं आहे. आपण ते पाहिलेलं आहे की यानंतर देशाची शिखर बँक असलेल्या रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपदी झालेली शशी शक्तिकांत दास यांची निवड, शक्तिकांत दास यांच्या निवडीवरही अनेकांनी त्यावेळी आक्षेप घेतला होता. खुद भाजपचे राज्यसभेचे खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना याबाबत पत्र लिहून शक्तिदास यांची निवड अत्यंत चुकीची असल्याचं म्हटलं होतं. तसंच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांनी देखील शक्तिकांत दास यांच्या गव्हर्नरपदी निवडीला विरोध दर्शवला होता. दास हे अर्थतज्ञ नसून एक नोकरशाह आहेत. त्यांनी सरकारच्या नोटबंदीचं समर्थन केलेलं आहे. त्यामुळं आता सरकार जे सांगेल तेच ते करतील. त्यामुळं एका संवैधानिक संस्थेचं अस्तित्व संपुटा संपुष्टात येणार असल्याची टीका त्यावेळी कपिल सिब्बल यांनी केलेली होती. शक्तिकांत दास यांना विरोध होण्याचं प्रमुख कारण म्हणजे ते I A S अधिकारी आहेत. तसंच त्यांनी इतिहास या विषयामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळं अर्थशास्त्राची त्यांना पार्श्वभूमी नसताना त्यांना आर बी आय सारख्या सर्वोच्च संस्थेच्या प्रमुखपदी नियुक्त करण्यात आलेलं होतं. यामुळं इथेही इथंही त्यांच्या गव्हर्नर म्हणून पात्रतेविषयी अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेले होते. पण राजकीयदृष्ट्या योग्य व्यक्ती असल्याचं सरकारचं मत होतं आणि सरकारचं मत जे आहे तेच अधिक महत्त्वाचं समजलं जाते. त्याचबरोबर राज्यातील असो किंवा विविध विद्यापीठामधील कुलगुरूंच्या नियुक्ती असतील, या कुलगुरूंच्या नियुक्त्यावर त्यावेळी काँग्रेससह अनेक शिक्षक तज्ज्ञांनी शिक्षण तज्ज्ञांनी आक्षेप घेतलेला होता, आजही घेतला जातो. कारण भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेल्या किंवा त्याच्याशी संबंधित असलेल्या लोकांना सरकारी विद्यापीठासारख्या शिक्षणाशी संबंधित महत्त्वाच्या संस्थांच्या प्रमुखपदी शिक्षणासंबंधीचा दांडगा पूर्वानुभव पूर्वानुभव नसतानाही नियुक्त्या देण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला होता. अनेक जण तर कुलगुरूसारख्या शिक्षणाच्या क्षेत्रातील सर्वोच्च पदावर बसण्याच्या पात्रतेचे नाहीत असं अनेकांनी म्हटलेलं होतं आणि म्हणून हा सुद्धा विचार आपल्याला करावा लागतो. यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात आलेल्या राजकीय भूकंपानंतर देशभरात खळबळ माजविलेली होती. शिवसेनेतील चाळीस आमदारासह एकनाथ शिंदे यांनी पक्ष ताब्यात घेतला. भाजपसोबत जात महाविकास आघाडीचं सरकार उलथवून लावलं, महायुतीचं सरकार स्थापन केलं. यावेळी भाजपकडे एकशे पाच आमदार होते. त्यामुळं साहजिकच भाजपचा मुख्यमंत्री अर्थातच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील असं वाटत असतानाच दिल्लीतून भाजपच्या हायकमांडकडून वेगळीच खेळी केली गेली आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील अशी स्वतः फडणवीसांनाच घोषणा करावी लागली. या एकनाथ शिंदेच्या सरकारमध्येच देवेंद्र फडणवीसांची पदावनती होऊन ते उपमुख्यमंत्री बनले.
त्यानंतर काही महिन्यातच अजित पवारांनी देखील मोठ्या पवारांची साथ सोडत, म्हणजे शरद पवारांची साथ सोडत मा महायुतीच्या सरकारमध्ये सामील होणं पसंत केलं. हा महाराष्ट्रासाठी दुसरा मोठा झटका होता. त्यानंतर अनेक संविधान संविधानिक आणि राजकीय पेचप्रसंग निर्माण झाले. ते राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या मदतीनं तडीस नेले गेले. अजूनही या सत्ता नाट्याचा आणि पक्षाच्या मालकीचा मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. या सर्व घडामोडी पाहता देशातच नव्हे तर राज्यातही भाजप राजकीय धूर्तपणे कूटनीतीचा वापर करत सत्ता राखली. भाजपनी अशा पद्धतीने हे सगळं राजकारण केलेलं आहे. तसंच विरोधकांना धमक्या देण्याचा किंवा त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम केलेलं आहे. मग तो ईडीचा दुरुपयोग असो किंवा धमक्या असो, पण त्यातून पात्रता नसलेल्या व्यक्तींना केवळ काही विशेष फायद्याच्या गोष्टीसाठीच त्या पदावर बसवण्यात आलं आणि गरज संपल्यानंतर पायउतार होण्यासही भाग पाडल्याचं आजही बोललं जात आहे. आणि म्हणून मग हा सगळा आढावा आपण घेतो आहोत. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलं चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.